बघा, YCMची Home Assignment upload करण्यासाठी सुरुवातीला इथं तुम्ही टाईप करा YCM Home Assignment, Home Assignment. बघा इथं, त्यानंतर इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर YCMOU 2024. त्यानंतर इथं तुम्हाला ऑप्शन दिसतो. बघा, इथं ऑप्शन आहे स्टुडंट लॉग इन. स्टुडंट log इनवरती इथं क्लिक करा. त्यानंतर इथं "Have you already register?" Yes बोला. त्यानंतर इथं तुमचा PRN number टाका. प्रत्येकाला PRN number दिलेला आहे. तर आता एक मी PRN number इथं मी टाईप करतो. हा PRN number मी इथं टाईप केला. इथं पासवर्ड टाका. तुम्ही जो पासवर्ड सेट केलेला आहे तो पासवर्ड तुम्ही इथं टाईप करा. आता मी इथं पासवर्ड टाकतो. आता इथं पासवर्ड टाकल्यानंतर साइन इन बटनवर क्लिक करा. त्यानंतर इथं तुमची माहिती दिसेल तुम्हाला. त्यानंतर इथं कन्फर्म अँड प्रोसीड बटनवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुमचे सर्व विषय तुम्हाला दिसतील. तर तुम्ही आता असाइनमेंट अपलोड कशी करायची? तर सर्व सात विषयांचे असाइनमेंट तुम्ही आधी स्कॅन करून सर्वांच्या PDF ready ठेवा. त्यानंतर प्रत्येक विषय इथं चेक करायचा, विषय कोड, विषयाचं नाव आणि इथं सबमिट बटनवर क्लिक करायचं. तर बघा, सबमिट बटन दिसतंय डाउनलोडच्या शेजारी. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर अशी माहिती दिसेल तुम्हाला. ब्राउज बटन दिसेल तुम्हाला. इथं बघा, ब्राउज बटन दिसतंय डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये. तिथं ब्राउज बटन क्लिक केल्यानंतर तुमची जिथं कुठं PDF असेल ती PDF तुम्ही निवडायची. आता सपोज मी एक PDF मी निवडली आणि काय म्हणणार तुम्ही? ओपन. ओके. त्यानंतर इथं एक ऑप्शन आहे अपलोड. अपलोड बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमची असाइनमेंट काय होईल? अपलोड केली जाईल. धन्यवाद.